नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण फक्त दहाच वाक्यांचा आपण अभ्यास करणार आहोत आणि त्यानुसार तुम्ही एक हजार काय, मी तर एक हजार लिहिले, तुम्ही भरपूर वाक्यरचना बनवू शकता की ज्यांचा तुम्ही आकडाही सांगू शकत नाही. बघा, ह्या ज्या वाक्यरचना आहेत खूप महत्वाच्या आहेत. जसे की बघा, त्यांनी मला रूम दिली असती तर मी तिकडं म्हणजे मी परीक्षेमध्ये नव्याण्णव मार्क्स मी मिळवले असते. जर त्यांनी मला आधी सांगितलं असतं तर मग मी तिकडं गेलो असतो. मग हे ज्या अशा प्रकारच्या वाक्यरचना आहेत ना, त्यांचं सूत्र पण पाहणार आहोत आणि तुम्हाला त्याचे दहा एक्झाम्पल्स पण मी देणार आहे. तुम्ही त्याचा अभ्यास करा आणि त्यानुसार तुम्ही वाक्यरचना तुमच्या लाईफमध्ये बनवा. ओके, बघा आता ह्याचं जे सूत्र आहे ते काय बघा, पहिलं पहिल्यांदा काय घ्यायचंय तुम्हाला, इफ, नंतर आहे पूर्ण भूतकाळ, काय पूर्ण भूतकाळ, नंतर आहे कर्ता, पूर्ण भूतकाळाचं वाक्य, सॉरी कॉमा कर्ता, नंतर आहे would have, would, could, might have आणि व्ही थ्री आणि तुमचं राहिलेलं वाक्य. बघा, ह्या सूत्रानुसार तुम्ही ती वाक्यरचना, ह्या वाक्यरचना तुम्ही बनवू शकता. पहिली क्रिया झाली असती तर दुसरी क्रिया झाली असती असे सांगण्यासाठी ह्या सूत्राचा किंवा ह्या जे आहे could have आणि वुड have आणि सुरुवातीला पूर्ण भूतकाळ ह्यांचं तुम्हाला काय करायचंय, जोड घ्यायची याच्यामध्ये. जसे की बघा, तू अभ्यास केला असता तर तू पास झाला असता. बघा, तू अभ्यास केला असता तर पास झाला असता म्हणजे तुमची क्रिया काय भूतकाळात झालेली आहे. काय पहिली क्रिया झाली असती तर दुसरी क्रिया झाली असती, म्हणजे कुठं भूतकाळात. बघा, सुरुवातीला काय घ्यायचंय तुम्हाला, if, if you पूर्ण भूतकाळ हॅड स्टडीड कॉमा कर्ता कोण, तू, म्हणजे तुम्ही दुसऱ्याला बोलताय म्हणजे अपोजिटला, you would have passed म्हणजे तू अभ्यास केला असता तर पास झाला असता. ओके, त्यानंतर इथं पहा, तू मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं. आता त्याच्यामध्ये तुम्ही च पण वापरू शकता कुठं, वुड have साठी. म्हणजेच बघा ही वाक्यरचना वरतीच, तू अभ्यास केला असता तर तू पास झालाच असता. ओके, तू मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलंच असतं, म्हणजे if you had asked me comma I would have I would have told you. Okay, म्हणजे तू मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलंच असतं किंवा सांगितलं असतं. त्यानंतरची पहा वाक्यरचना, आम्हाला हे माहीत झालं असतं तर आम्ही लवकर आलो असतो. आम्हाला हे माहीत झालं असतं तर आम्ही लवकर आलो असतो. बघा, ह्या ज्या वाक्यरचना देतो हे रोजच्या तुमच्या वापरातले, ह्या वाक्यरचना नीट समजून घ्या, सूत्र पाठ करा, ह्या वाक्यरचना पण पाठ करा थोडे दिवस, नंतर तुमच्या जिभेला जसं वळण पडेल तसं तुम्ही ह्या वाक्यरचना वापरत जा, म्हणजे तुमच्या जिभेला वळण पडेल. ओके, बघा वाक्यरचना, if you if we had known this we would have we would have come soon. म्हणजे आम्हाला हे माहीत झालं असतं तर आम्ही लवकर आलो असतो. त्यानंतरची पहा वाक्यरचना, ते जास्त मेहनतीने खेळले असते तर जिंकलेच असते. काय? ते जास्त मेहनतीने खेळले असते तर ते जिंकले असते. आता बघा इथं could have किंवा माइट have यांचं मी तुम्हाला आहे ना नंतरच्या ह्याच्यामध्ये एक्सप्लेन करेन. ओके, त्यांचा वापर करून. पण पहिल्यांदा काय करा, हा वुडचा आधी समजून घ्या. बघा, if they they had played harder, comma, they would have won. काय? ते जास्त मेहनतीने खेळले असते तर ते जिंकले असते. बघा ह्याच्यानंतरची वाक्यरचना, बघा हे सूत्र लिहून घ्या, या वाक्यरचना पण लिहून घ्या. बघा त्यानंतरची वाक्यरचना, तू धावला असता तरी तू वेळेवर पोहोचला नसता. काय? तू धावला असता तरी तू वेळेवर पोहोचला नसता. If you had run, sorry, इथं काय, तू धावला असता तरी सुद्धा तू वेळेवर पोहोचला नसता. म्हणजे इथं काय वापरायचं तुम्हाला, even if, even if you had run you wouldn't wouldn't have reached on time. म्हणजे तू जर वेळेवर तू धावला असता तरी तू वेळेवर पोहोचला नसता. ओके, त्यानंतरची पहा वाक्यरचना, त्याला माहीत झालं असतं तर त्याने काय केलं असतं. त्याला माहीत झालं असतं तर त्याने काय केलं असतं. वाक्यरचना समजून घ्या मित्रांनो. If he had if he had come to know come to know what would he have have done. म्हणजे त्याला माहीत झालं असतं तर त्याने काय केलं असतं. बघा वाक्यरचना खूप छान आहे. त्याच्यानंतर मला आमंत्रण दिलं गेलं असतं तर मी गेलो असतो. काय, मला जर आमंत्रण दिलं गेलं असतं तर मी नक्की गेलो असतो. म्हणजेच पहा, if if I had been invited I would have gone. त्यानंतर पहा, तू तिथे गेला असता तर बरं झालं असतं. तू तिथे गेला असता तर बरं झालं असतं. If you had gone there it would have been better. It better. बघा या वाक्यरचनामध्ये निगेटिव्ह घेतले, ह्या वाक्यामध्ये डब्ल्यू एच घेतले आणि ह्याच्यामध्ये काय केलंय की आपण पॅसिव्ह व्हॉइसचा कन्सेप्ट यूज केलेला आहे आणि इथं काय घेतलंय, it would have been better, म्हणजे असं एक जरा थोडासा वेगळा कन्सेप्ट घेतलेला आहे. त्यांचा अर्थ काय होतो तेही सांगितलेलं आहे. बघा हे सूत्र पाठ करा, ह्या वाक्यरचना थोड्याशा पाठ करा, थोड्या म्हणजे काय सगळ्याच पाठ करा आणि तुमच्या लाईफमध्ये त्याला वापरा जोपर्यंत तुमच्या जिभेला वळण पडत नाही तोपर्यंत. बघा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्यानंतर जो काय कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.